नमस्कार, माझं नाव ईश्वर एकनाथ कुईटे. मी राहणार खामखेड, तालुका मलकापूर, जिल्हा बुलढाणा इथून आलेलो आहे.
नमस्कार, विनोद पंडितराव पाटील, मुक्काम पोस्ट घोळसगाव, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव.
नमस्कार, माझं नाव जगदीश एकनाथ मोतीकर, सध्या राहणार मुंबई.
ज्ञानसुंदरी फाउंडेशनच्या माध्यमातून हे जे 2 दिवसाचं प्रशिक्षण ठेवलेलं होतं, त्या प्रशिक्षणासाठी आम्ही इथे आलेलो होतो आणि या माध्यमातून आम्हाला milk प्रोडक्ट आणि milk प्रोडक्ट प्रोसेसिंग मॅन्युफॅक्चर कसे करायचे याबद्दलची जी माहिती मिळाली ती खूप छान होती.
आम्ही तिघेही ॲक्च्युली AGRO MOUNT INDUSTRIES PVT LTD अशी आमची एक नवीन स्टार्टअप दुग्ध व्यवसायाची कंपनी आहे, ज्याच्यामध्ये आम्ही A2 milk product सुरू करणार आहोत. आणि सुरू करण्यापूर्वीचा जो अभ्यास आहे त्याच्यामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये जे बारकाई असतात किंवा एखाद्या प्रोडक्टची जी माहिती आहे, तर ह्या प्रोसेसला समजण्यासाठी आणि एक ओव्हरऑल प्रोडक्टची लाईन आपल्याला तयार करायची आहे, तर त्याची जी एक अभ्यासाचा जो एक सिलेबसमधला जो एक पॅटर्न आहे तो आम्ही सरांच्या माध्यमातून, SANDBHOR सरांच्या माध्यमातून आणि ह्या 2 दिवसाच्या ट्रेनिंगमधून आम्हाला तो मिळाला. That is a एकदम म्हणजे खूप चांगला एक्सपिरियन्स होता. ईश्वर
सरांनी जे आम्हाला 2 दिवसामध्ये जे ट्रेनिंग दिलेलं आहे, दुधापासून जे जे पदार्थ बनवायचे ते पदार्थ इतक्या आणि साध्या आणि सरळ भाषेमध्ये प्रत्येकाला समजेल अशा पद्धतीने प्रत्यक्ष करून दाखवले व कोणाला काही अडचण असली तर वेळोवेळी त्यांनी प्रश्न विचारले आम्हाला, पण कोणाला काही अडचण आली नाही. त्यांनी शिकवण्याची पद्धत खूप चांगली आणि उत्कृष्ट आहे.
त्यांचं हे जे काम आहे ज्ञानसुंदरी फाउंडेशनच्या माध्यमातून हे खूप छान आहे आणि आम्हाला खूप अपेक्षा होती आणि ती अपेक्षा आमची पूर्तता पूर्ण झाली, त्याबद्दल आम्ही फाउंडेशनचे धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.